Welcome to Pinshu Kitchen. आज आपण हिरव्या मिरचीची छान चटकमटक चविष्ट आणि खमंग अशी भाजीची रेसिपी बघणार आहोत आणि सर्वांनाच आवडेल आणि टिफिनमध्ये न्यायला पण खूप सोपी पद्धत आहे. बनवून तुम्ही 2 ते 3 दिवस ठेवू शकता आणि सकाळच्या गडबडीत ही खूप लवकर होते. मिरच्या स्वच्छ 2 पाण्याने धुवायच्या आणि कॉटनच्या कपड्याने कोरड्या करून घ्यायच्या आणि मधोमध त्याच्या पोटात असा सुरीच्या साहाय्याने चीर पाडायची आहे आणि त्यातल्या बिया बघा अशा टफ केल्या की निघते. पुन्हा एकदा मी चीर पाडून दाखवते चाकूच्या साहाय्याने. बघा मधातनी बघा अशा प्रकारची बी हे सुरीने निघून जाते. आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा प्रकारे थपथपायचं म्हणजे पूर्ण बी खाली पडून जाते. तर मी अशाच प्रकारे पूर्ण कापून घेणार आहे. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि भरपूर टिप्स सांगणार आहे, म्हणून मी म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही अशाच प्रकारची भाजी बनवते का, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. बघा किती छान आपण पोटातून त्या मिरचीच्या चिरा मारून घेतलेल्या आहे छान. आता इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. पॅन ठेवल्यानंतर तर मीडियम आकाराचा एक कांदा मी छान बारीक कापून घेतलेला आहे. छान आता ते ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. छान कलर बदललेला आहे कांद्याचा. आता लसण, जिरे आणि आल्याची पेस्ट टाकत आहे मी बारीक केलेली. ते छान परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट तेलातनी. हळद पाव चमचा, धनेपूड, लाल तिखट 2 चमचे, मसाला 1 चमचा गरम मसाला आणि बेसन पीठ टाकायचं आहे चना डाळीचं 3 चमचे हे बेसन पीठ टाकलेलं आहे मी. हिरवी मिरची पावभर घेतलेली आहे. छान आता एकत्र करायचं आहे सर्व इंग्रेडियंट आणि छान भाजून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, तिखट आणि मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. सकाळच्या गडबडीत आहे ना ही भाजी खूप लवकर तयार होते. ती कशी लवकर तयार होते मी शेवटला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छान आता गॅस हा मी मंदच ठेवलेला आहे. बेसन हे खूप लवकर भाजले जाते बेसन पीठ, त्यामुळे गॅस मंदच ठेवून भाजायचा आहे, नाही तर करपते. आता छान भाजल्या गेलं, काढून घेऊया एका प्लेटमध्ये आपण डिशमध्ये.
आता इथे मी कापून घेतलेल्या मिरच्या घेत आहे. आता इथे दही घेतलेलं आहे. छोट्या चमच्यानी 1 चमचा मी दही टाकलं होतं. छान आता मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामुळे बाइंडिंग पण छान येते आणि बेसन पचायला हलकं जाते, त्यामुळे बेसन हे लवकर पचते. आपण बेसन हे भाजून घेतलेलं आहे आणि दही टाकलेलं आहे, त्यामुळे टेस्ट पण खूप छान येते आणि पचायलाही हलकं जाते. तर अशा प्रकारे स्टफिंग भरून घ्यायची आहे पूर्ण. तुम्ही बऱ्याच प्रकारच्या बेसन मिरची बघितली असेल, पण अशा प्रकारची बघितली नसेल. आमच्या विदर्भात अशा प्रकारे सुरुवातीला कांदा लसण छान फ्राय करतात, चटणी मीठ टाकून आणि बेसन भाजून घेते आणि नंतर दही टाकते. अशाच प्रकारे आता मी सर्व मिरचीमध्ये टफिंग भरून घेतलेलं आहे. उरलेलं सारणसुद्धा मी त्यात टाकत आहे. अशा प्रकारची स्टफिंग भरली असताना बाहेर येत नाही, मिरचीतच राहते. आता 1 चमचा मी पुन्हा पॅनवर तेल टाकलेलं आहे. बघा, पोटाला मिरचीच्या चिरा मारताना मिरची आपली पॅनवर व्यवस्थित बसेल अशा प्रकारचा चिरा मारायचा, म्हणजे गलंडत नाही ती. आणि छान आता 5 मिनिट झाकून ठेवू. 2 ते 3 मिनिट झालं की परतून घ्यायच्या मिरच्या. बघा किती छान खमंग वास येत आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. ही प्रोसिजर मी 7 ते 8 मिनिटात मिरची आपली छान फ्राय होते. ताव्यावरच फ्राय करून घ्यायची, त्यामुळे क्रंची क्रिस्पी होते. आणि बघा आता पलटून दुसऱ्या बाजूने घ्यायची आहे. मिरचीच्या चारही बाजूनी अलटपलट करून मधामधात झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 वेळा 2-3 मिनिटांनं काढायचं आणि मिरची पलटून घ्यायची आहे. बघा किती छान फ्राय होत आहे मिरची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. खूप छान टेस्ट येते आणि सर्वच जण टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. लहान मुलांनासुद्धा आवडते. बघा आता आपली मिरची फ्राय छान झालेली आहे. स्टफिंग अजिबात सांडलेलं नाही आहे त्याचं, बाहेर बघू शकता. खूप छान टेस्टी लागते ही मिरची. आणि तुम्ही जेव्हा ऑफिसची घाई राहते ना सकाळची, तेव्हा रात्रीच ही मिरची कापून त्याचं स्टफिंग तयार करून भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी उठून फ्राय करायची. वा, काय जबरदस्त झालेली आपली मिरची. त्याच्यावर मस्त कोथिंबीर सोडूया. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. तर मी एक मिरचीचं घास खाऊन बघते कशी टेस्ट झालेली आहे. वा, खूप छान टेस्ट झालेली आहे, एकदम अप्रतिम लागत आहे. बघा स्टफिंग किती छान आहे.
खूप टेस्टी लागते ही मिरची. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. Thank you. Comment करून नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला.